Shri swami samarth. आज मी तुम्हाला बाईचा पोटदुखीचा परिहार कसा गेला याची महाराजांची लीला सांगणार आहे. एके दिवशी श्री समर्थ अक्कलकोट येथे नव्या विहिरीचे कठड्यावर बसले असता एक ब्राह्मणाची स्त्री दर्शनास आली. तिने दर्शन घेऊन प्रार्थना केली की, महाराज, मला पोट दुखण्याने फार बेजार केले आहे, तर याला काही उपाय सांगावा. महाराज म्हणाले, तू ग झालीस म्हणजे तुझी पोटदुखी जाईल. पुढे तिचा नवरा काशी यात्रेस गेला असता तिकडे वारल्याचे पत्र आले, तेव्हा तिचा खरेच पोटशूळ गेला. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ महाराज नेहमीच सर्वांना त्याचे भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ सांगत असत. अशा प्रकारचे ते लीला नेहमीच करत असत. धन्यवाद. आजची ही महाराजांची लीला तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, अनुभव, माहिती ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.